सरकारनी जी काही कमिटी नेमली होती त्या सगळ्या कमिटीला एका प्रकारचं मान्यता देण्यात आलेली नाही त्यांच्याकडची सगळी कागदपत्र जी आहेत ही एसआयटी स्थापन केल्यानंतर त्यांना हॅन्डओव्हर करण्यात यावी असे आदेश देण्यात आले पिटिशनर जे आहे यांना मुबा देण्यात आलेली आहे की इन्क्वायरीच्या संदर्भात त्यांना असणारा काही गडबड वाटत असेल तर त्यांनी मॅजिस्ट्रेट किंवा सेशन कोर्टामध्ये अर्ज करून त्यांच्या विरोधात तक्रार करण्याचा असणारा दिलेला आहे कोर्टाने सरकारने केलेल्या कामावरती नाखुश त्या ठिकाणी असणार दाखवण्यात आलेलं आहे आणि उरलेले रिट पिटिशन मधले आमचे जे मागण्या होत्या प्रेयर्स होत्या त्या संदर्भात त्यांनी असणारं ऍफिडेव्हिट दाखल कर ऍडिशनल ऍफिडेव्हिट इन रिप्लाय दाखल करायला सांगितलेलं आहे आणि नऊ आठला ही मॅटर पुन्हा बोर्डावरती त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे हो तीन आठवड्यात ऍफिडेव्हिट सादर करण्यात सांगितलेलं आहे आणि पुढची तारीख सुद्धा त्यांनी फिक्स अडीच वाजता ठेवण्यात आलेली आहे आता या निर्णयानंतर तातडीनं आरोपी निष्पन्न होतील असं वाटतं इन्व्हेस्टिगेशन एकदा सुरुवात झालं कारण का शेवटी असं आहे की हा कस्टोडी मध्ये त्याला मारण्यात आलेला आहे त्याच्याबरोबर त्याच्यामुळे त्याचे असणारे जे स आरोपी आहेत या स आरोपींच स्टेटमेंट जोपर्यंत होत नाही आणि त्याच्यापैकी कि किती पोलीस त्याला मारण्यामध्ये इन्वॉल्व्ह होते हे जोपर्यंत निष्कर्ष होत नाही तोपर्यंत तिथे असणारा आरोपी कोण हे निश्चित करता येत नाहीये हे आम्हाला अगोदरपासूनच माहीत होतं आणि म्हणून आम्हाला ज्या पद्धतीने असणारा ही केस एक वकील म्हणून मला असणारे ज्या पद्धतीने घेऊन जायचं होतं त्या पद्धतीने आम्ही असणार तिला चालवलेली आहे आणि आता असणारं एकंदरीत दिसतंय जर साक्षीदार फुटले नाहीत साक्षीदारांना फोडण्याचं आता काम फार मोठ्या प्रमाणात होईल साक्षीदार जर फुटले नाहीत तर याच्यामध्ये सूर्यवंशीला न्याय मिळेल सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल अशा आम्ही अपेक्षा धरतो थँक्यू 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 काय सांगणं माझं स्टेटला एवढंच सांगणं आहे की पोलीस डिपार्टमेंट मध्ये काही माणसं जी आहेत ती क्रिमिनल माइंडची आहेत या क्रिमिनल माइंडच्या लोकांना वाचवण्यासाठी सरकारने स्वतःला पणाला लावून नाही त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा त्यांनी स्वतःला असणार त्या ठिकाणी पणाला लावलेला आहे माणसाचा जीव हा महत्वाचा आहे त्याला त्यांनी द्यावा पोलिसाला वाचवण्याच्या भानगडीत पडू नये एक याचिका दाखल झाली सुप्रीम कोर्टामध्ये थँक्यू थँक्यू थँक्यू